रायगड सह्याद्रीच्या कुशीत उभा असलेला हा किल्ला केवळ दगडांचा नाही, तर स्वराज्याच्या स्वप्नांचा साक्षीदार आहे. इसवी सन सोळाशे चौऱ्याहत्तरमध्ये याच रायगडावर छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला. पण हा सोहळा जितका भव्य होता, तितकाच तो गूढ आणि आव्हानांनी भरलेला होता. त्या काळात भारतावर मुघल आणि आदिलशाही सत्ता होती. स्वराज्य ही संकल्पनाच धोकादायक मानली जात होती. शिवाजी महाराजांनी अनेक किल्ले जिंकले, प्रशासन उभे केले, पण त्यांना छत्रपती म्हणून मान्यता मिळणे हे सर्वात मोठे आव्हान होते. अनेकांनी त्यांच्या क्षत्रियत्वावर प्रश्नचिन्ह लावले. म्हणूनच काशीहून प्रसिद्ध पंडित गागाभट्ट यांना रायगडावर बोलावण्यात आले. शास्त्र, पुरावे आणि वंशावळींच्या आधारे गागाभट्टांनी शिवाजी महाराज हे शुद्ध क्षत्रिय असल्याचे घोषित केले. ज्येष्ठ शुक्ल त्रयोदशी म्हणजेच सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी वैदिक विधींनुसार शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला. गंगेच्या पवित्र जलाने अभिषेक करण्यात आला आणि क्षत्रिय कुलावतंस छत्रपती शिवाजी महाराज ही उपाधी घोषित झाली. हा केवळ राजाचा अभिषेक नव्हता, तर स्वराज्याच्या सार्वभौमत्वाची अधिकृत घोषणा होती. याचवेळी शिवाजी महाराजांनी स्वतःची राज्यमुद्रा आणि सुवर्ण होन नाणे जारी केले, ज्यावर संस्कृत श्लोक कोरलेला होता. हे नाणे स्वराज्य स्वतंत्र असल्याचा ठोस पुरावा होता. मात्र या सोहळ्यानंतर अवघ्या बारा दिवसांत महाराजांच्या आई जिजाऊंचे निधन झाले आणि आनंदावर शोकाची छाया पडली. तरीही राज्याभिषेक थांबला नाही, कारण स्वराज्य व्यक्तीपेक्षा मोठे होते. रायगडावर झालेला हा ऐतिहासिक क्षण मराठा साम्राज्याच्या औपचारिक जन्माचा दिवस ठरला. आज रायगडाच्या तटांवर उभे राहिले की तो राज्याभिषेक, तो शंखनाद आणि स्वराज्याची घोषणा अजूनही इतिहासाच्या पानांतून आपल्याशी बोलत असल्या.